तर नमस्कार मित्रांनो, तर आज गाडीवर कामाला लागलेलो आहे आणि जसं मला पहिलं पाहिजे होतं काम तशाच प्रकारे काम भेटलेलं आहे. नाहीतर मी तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्या समोरच सगळे व्हिडिओ येतात माझे कामाचे, कोणतं कोणतं काम करतो कोणतं नाही करत. तर म्हणलं पावसाळ्याच्या पहिलं तर चांगला जॉब लागला तर बरं होईल. तर देवाच्या आशीर्वादाने तर काम चांगलं लागलेलं आहे आणि आम्ही देवाला पण जाऊन आलतो खरसुंडीला, तर देवाचा आशीर्वाद आहे पाठीमागं, म्हणायला काय हरकत नाही. आणि कामाला लागून आज दुसरा दिवस आहे. मी म्हणलं काढायला येईल ब्लॉग, पण हाय बऱ्यापैकी चांगला जॉब आहे म्हणायला काय हरकत नाही. मस्त गाडी नवीनच आहे, बघू शकता सगळं कवर वगैरे अजून निघले नाही त्याचे, सीट कवर वगैरे. गाडी पण चांगली ॲटोमॅटिक गाडी आहे, बघू शकता. पहिले तुम्हाला गणपती दाखवतो गाडीतला. हा गणपतीवर शालू का ठेवत असतील वरी, ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. थांबा गाडी चालू करून दाखवतो. चालू करायच्या वेळेस त्या ब्रेकला दाबून ठेवायचे. आता बघा ब्रेकवरून पाय काढला, आता इथं काय नाही. जेव्हा ब्रेक दाबणार तेव्हा हे स्टार्टरचं बटन येत आहे, पॉवर, गाडी चालू झाली. तर आता ही गाडी पहिली तीस या चाळीस किलोमीटरच्या आतमध्ये इलेक्ट्रॉनिक, ही गाडी इलेक्ट्रॉनिकवर चालणार. तर आता याच्यामध्ये कसं कसं काय फंक्शन आहेत ते आता मला पण नाही माहिती, पण तरी पण मी हळूहळू सर्व गोष्टी माहिती करून घेणार. तर ही पार्किंग लाईट आहे, इंडिकेटर इंडिकेटर राईट साईडला यायचं, मी पहिले चालवायचं ते लेफ्टला होतं. तर आता वायफर वगैरे इकडे आहे. आणि ॲटोमॅटिक गाडी म्हणलं की बघा आता हे इथं बटन जे आहे हा गेअरच आहे समजा एक प्रकारे, ॲटोमॅटिक म्हणजे नाही गेअरच आहे, फक्त तुम्हाला एक वेळेस टाकून ठेवायचं आहे. आता पी म्हणजे पार्किंग, आर म्हणजे रिव्हर्स, एन म्हणजे न्यूट्रल, डी एस म्हणजे ड्राईव्ह एस. आता हा रिव्हर्स, रिव्हर्सला कॅमेरा चालू झाला. गाडीचं पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीवर तुम्हाला सगळं दाखवणार याच्यावर. आता परत ही न्यूट्रल, जसं बटन दाबलं ह्याला प्रेस करायचं, गेअर टाकायचं. आता बघा हा तुम्हाला जेवढ्या गाडी चालवायची तेवढ्या नॉर्मल याच्यावर टाकून ठेवायची. आणि हे आता प्लस म्हणजे जास्त जर स्पीडला असेल तर तुम्हाला तो यूज करायचा आहे. आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला घेरची सिस्टम आहे. आता बघा, इथं जेव्हा मी वरी चढवलो तेव्हा पाच आहे, जेव्हा मी आता खाली घेतोय चार झालं का. तर असं घेर सेटिंग याच्यामध्ये करून ठेवावं लागतं. म्हणजे तुम्हाला चार घेर टाकून ठेवायचे तर चारच्या आतमध्ये ते घेर टाकून ठेवायचे. असं गाडी आतून बघू शकता, मस्त गाडी भेटलेली आहे, नवीनच गाडी आहे. आता बघूया आपण ह्या गाडीवर किती वर्ष आहे. तर बघितलं पूर्णपणे गाडी कशी आहे, बाहेरून पण दाखवतो तुम्हाला. आणि ही सिस्टम काचवरी हे ला आरशाचं आहे. हे हे पण मिरर, हा पण मिररचंच आहे. ते फक्त खोलून म्हणजे असं बंद चालू करायचं आहे बघा. आता ते बंद, गाडी बंद केली. हे राईट लेफ्ट मिररला ॲडजस्टमेंट, गाडी लॉक, काच पूर्ण बंद आणि चारी काचाचं बटणं. हायब्रिड बघू शकता, ही नवीन मॉडेल आहे इनोवा. अशा प्रकारे गाडी आहे. तर आता आलो होतो खारघरमध्ये, साहेब गेलेत तिकडं, ज्यांचं काम साहेबांचं जे काम आहे ते करून घेतात. ए पी जी स्कूल खारघरमध्ये जे ए पी जी स्कूल इथं आहे. अशा प्रकारे गाडी आहे बघा, कशी वाटते गाडी. आणि मी पण पहिल्यांदाच ती ॲटोमॅटिक गाडी चालवतो, पण मी सांगितलेलं कामावर लागायचं पहिलं सांगितलं तर साहेब मी गाडी चालवतो, पण मॅन्युअल गाडी चालवलेली आहे म्हणजे घेरवाली. पण आता हाय तर मी चालवेल, बघूया. मग पहिल्यांदा गेल्या गेल्या साहेब गाडी काढत होते, तर मी म्हणलं साहेबांना द्या चावी इकडं, मी गाडी घेतो बाहेर. गाडी पार्किंगमध्ये लावली होती. मग पहिल्या दिवसापासून स्टाय डायरेक्ट साहेबांना बसू दिलं नाही, डायरेक्ट मीच म्हणलं मी चालवतो मी. तर साहेब बोलले ठीक, काय न बोलता चल ठीक आहे बोलले, काढ. मी काढली बाहेर वगैरे मस्तपैकी. पहिला दिवस पूर्ण दिवस गाडी चालवली आणि संध्याकाळच्या वेळेस एकाने पाठीमागून गाडी ठोकली. दाखवतो तुम्हाला पहिल्याच दिवशी. पण साहेब बोलले जाऊ दे, होत असतात, गाडी रस्त्यावर आहे म्हणले ह्या सर्व गोष्टी होत राहतात. हे बघा ते दिसते का ते बँड झालेलं? इथे गॅप पडला आहे. हे गॅप जे आहे ना ते एकाने ठोकला होता. मी लगेच साहेबांना फोन केला की असं असं झालं. तर साहेब आले तिथं, बोलले त्याला. मग आता ठोकल्याच्या नंतर भांडून पण उपयोग नाही, जे काय गोष्टी आहेत कानून कायद्याने करणं गरजेचं आहे. आले, बोलले, सगळं काय झालं. मग त्यांना मी थोडंसं बोललो की बाबा थोडासा गाड़ी का अंतर रख के गाड़ी चलाने का, इतना क्या घाई है कि बाबा इतना चिपक के चलने का, गाड़ी नया ही है, तुम्हारा गाड़ी जुना है बोला. मग झालं थोडं बाचाबाची, सर आलं, मॅटर क्लोज झालं. तर बोलले होत राहते दाखवून जाऊ दे, गाडी आपली रस्त्यावर आहे, कधी आपण ठोकतो कधी ते ठोकतात, मग एवढं काय छोट्या मोठ्या गोष्टी मनावर नाही घ्यायच्या. तर मग आजचा दुसरा दिवस तरी पण सरांनी काय बोललं नाही, ओरडलं नाही, कारण की चुकी माझी नव्हती एक गोष्ट, तरी पण सर बोलले होत राहते चला ओके. तर अशा प्रकारे माझा पहिला दिवस गेला. जाऊ द्या, काळाचा दिवस होता म्हणत होतो. नशीब मला काय झालं नाही आणि गाडीतले त्यांच्या घरची फॅमिली होती त्यांनाही काय झालं नाही. ते धक्का जेव्हा ठोकलं तेव्हा पूर्ण गाडी गाडीतली माणसं म्हणजे असं झटका मारतो ना असं तसं झालं होतं. तरी पण देवाची कृपा की जास्त काय झालं नाही. ओके चालतंय मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता लागलो आहे कामाला, पुढे काय होते आपण बघूया. आणि आपल्या नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापाशी येत राहतील.